तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
मुलींना योग्य मार्गदर्शनाची गरज, प्राध्यापक कल्पना रायजाधव. मानकापूर मराठी शाळेत जागतिक महिला दिन साजरा, मातृवंदना कार्यक्रमाचंही आयोजन. किशोरवयीन मुलींना योग्य मार्गदर्शनाची, मानसिक आधाराची गरज असते. त्यासाठी आईने, घरातील महिलांनी, महिला शिक्षकांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन प्राध्यापिका कल्पना रायजाधव यांनी केले. त्या मानकापूर सरकारी उच्च मराठी प्राथमिक शाळेत आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी SDMC कमिटीच्या उपाध्यक्षा पल्लवी कुंभार या होत्या. कल्पना रायजाधव पुढे म्हणाल्या की, वयात येणाऱ्या मुलींच्या हार्मोन्समध्ये बदल होतो, त्यामुळे तिच्या मानसिकतेतही बदल होतो. अशावेळी तिला अस्वस्थता, नैराश्य, कुतूहल आदी कारणांमुळे वाईट विषयांकडे ओढा निर्माण होऊ शकतो. घरात प्रेम मिळालं नाही की ती बाहेर प्रेम शोधू लागते. मोबाईल, सोशल मीडियामुळे त्यात आणखीन भर पडते, त्यामुळे त्या आणखीनच बिघडतात. अशावेळी पालकांनी जागृत राहणं, कुटुंबातील कलह, व्यक्तिगत दाम्पत्य जीवन त्यांच्या नजरेस न पडू देणं, त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणे, त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांच्यावर निरपेक्ष निरागस प्रेम करणं, त्यांना आपल्या जीवनाच्या मर्यादा, नीतिमूल्याची जोपासना याविषयी मार्गदर्शन करणं ही आम्हा सर्वांची जबाबदारी आहे, असं मत कल्पना रायजाधव यांनी केले. यावेळी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुनील महाकाळे म्हणाले की, मुलींना योग्य मार्गदर्शन करणं काळाची गरज आहे. त्यासाठी कुटुंब, शाळा, महाविद्यालय, आरोग्य विभागाच्या वतीनं सक्षम प्रयत्न होणे गरजेचे आहे. महिला दिनानिमित्ताने मानकापूर सरकारी उच्च प्राथमिक शाळेकडून महिला दिनानिमित्त आयोजित व्याख्यान व मातृवंदना कार्यक्रम हा स्तुत्य उपक्रम आहे. त्यासाठी आपण व्यक्तिगत व ग्रामपंचायतकडून सहकार्य करू, असं सांगितलं. विद्यार्थिनींच्या स्वागतगीताने कार्यक्रमास सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत SDMC अध्यक्ष राहुल वराळे यांनी केलं. प्रास्ताविक इंदलकर मॅडम यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, उपस्थित मान्यवर, देणगीदार, SDMC committee, पत्रकार, निवृत्त शिक्षक आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महिला दिनाचं औचित्य साधून व्याख्यानानंतर विद्यार्थ्यांकडून पालकांची पाद्यपूजा करण्यात आली. मातृवंदना कार्यक्रमाने पालकांचे अंतःकरण अक्षरशः गहिवरून गेले होते. कार्यक्रमास ग्रामपंचायतचे अध्यक्ष सुनील महाकाळे, उपाध्यक्ष अश्विनी नरबळ, माजी तालुका पंचायत अध्यक्ष अनुराधा चौगुले, ज्येष्ठ नागरिक धनंजय माळी, BDO नंदकुमार फप्पे यांच्यासह विविध शाळांचे SDMC committee पदाधिकारी, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षिका SS Kadam यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शिक्षक अनिल खोत यांनी आभार मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.